70च्या दशकात प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारं अश्रूंची झाली फुले हे नाटक रंगभूमीवर आलं. प्राध्यापक वसंत कानेटकर यांनी लिहिलेल्या या नाटकात चित्तरंजन कोल्हटकर, प्रभाकर पणशीकर आणि dr. kashinath ghanekar यांनी मुख्य भूमिका साकारली. शिक्षण व्यवस्थेमधील भ्रष्टाचार आणि सामाजिक मूल्य यांच्यावर भाष्य करणारं हे नाटक अल्पावधीतच प्रसिद्ध झालं. या नाटकासाठी वसंत कानेटकर यांना 1966च्या बेस्ट स्टोरी या फिल्मफेअरच्या पुरस्काराने गौरवण्यात आलं. काशीनाथ घाणेकरांनी साकारलेली लाल्याची भूमिका अतिशय गाजली. त्यानंतर रमेश भाटकर यांनी देखील या नाटकात काम करत नवीन लाल्या उभा केला. नुकत्याच प्रदर्शित झालेल्या आणि dr. kashinath ghanekar या सिनेमात घाणेकरांनी साकारलेल्या लाल्याची झलक पाहायला मिळाली. आता पुन्हा एकदा अभिनेता subodh bhave अश्रूंची झाली फुले हे नाटक रंगभूमीवर आणण्यासाठी सज्ज झालाय.
माझं रक्षण करा. मी काय बांगड्या भरल्या का?
या वेळेला सुद्धा मुद्दाम तुझ्यासाठी असं मी काही केलं नाही.
आपल्या कुमारला स्पर्श केला तो हा.
दूर हो.
दिग्दर्शक म्हणूनच खूप छान वाटते ह्याचं कारण अशा तऱ्हेची नाटकं आज लिहिली जातील कितपत शंका आहे, कारण हा माहोल आता नाही आहे, हे वातावरण नाही आहे, ह्या व्हॅल्यूज नाही आहेत. आता आपण ते जे लार्जर दॅन लाईफ आहे नाटकामध्ये ते करायला मिळणं हे कुठच्याही नटाचं, दिग्दर्शकाचं भाग्यच आहे.
या नाटकाच्या माध्यमातून subodh bhave लाल्या बनून प्रेक्षकांच्या समोर येतोय. तर शैलेश दातार प्रोफेसर विद्यानंद ही महत्त्वाची भूमिका साकारणार आहेत. सीमा देशमुख डॉक्टर सुमित्रा म्हणजेच प्रोफेसर विद्यानंदांच्या पत्नीच्या भूमिकेत दिसणार आहे. उमेश जगताप शंभू महादेव तर प्रथमेश देशपांडे शामराव ही भूमिका साकारणार आहे. या नाटकाचे फक्त 51 प्रयोग होणार असून dr. kashinath ghanekar आणि इतर दिग्गज कलाकारांना हे नाटक मानवंदना म्हणून पुन्हा एकदा रंगभूमीवर यायला सज्ज झालंय.
बऱ्याच वर्षांनी म्हणजे 6 वर्षांनी नाटक करतोय मी आणि एकतर नाटकात काम करायला मिळतं याचा आनंद खूपच असतो आणि इतर माझ्या सगळ्या मित्रमंडळींचे नाटकं बघायला जायचो तेव्हा आतमध्ये खूप त्रास व्हायचा. त्यांचं नाटक आवडायचं, त्यांचं कामही आवडायचं, पण आपण नाटकात काम करू शकत नाही हो त्याची खंत वाटायची आणि दुःख व्हायचं आणि घरी येताना खूप गिल्ट मनात यायचा की का नाही मी नाटकात काम करत आहे. 6 वर्ष खूप लांब, म्हणजे खूप मोठा काळ मी नाटकापासून लांब होतो.
तर या नव्या लाल्याला आणि हे नाटक पाहायला तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेसृष्टीतील अपडेट बातम्या आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi.